Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत, 9322268103 व हनुमंत किर्दत, 9309839477. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बाबर पाटील संघर्ष जशा निवडणुका जवळ येतील तसा वाढत असलेला पाहायला मिळत आहे. नुकताच विट्यात गुंफा येथे माजी खासदार संजय काका पाटील यांचे विशेष प्रयत्नातून विकास कामांचे उद्घाटन करून संजय काका गट आपल्या पाठीशी असल्याचे पाटील गटाने दाखवून दिल्याने Tasgoan तालुक्यातील युवा नेतृत्व रोहित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमचं ठरलंय म्हणत युवा नेते सुहास बाबर व रोहित पाटील यांचे बॅनर्स झळकल्याने Khanapur आटपाडी मतदारसंघातील बाबर पाटील संघर्ष आता Tasgoan तालुक्यातही पोहोचला असल्याचे दिसते. म्हणजे Tasgoan तालुक्यातून रोहित पाटील हे विधानसभा लढवणार आहेत, त्यावेळी त्यांच्याबरोबर बाबर गट असणार आहे. तर सुहास बाबर यांना आमदार करण्यासाठी रोहित पाटील म्हणजे RR आबा गट पूर्ण ताकदीने बरोबर असणार आहे. त्यामुळे बाबर पाटील संघर्ष आता वेगळ्या वळणावर गेले असल्याचे दिसते. लोकसभेपासून युती, आघाडी अशी सर्व गणितं बिघडली असून मनाने जुळत असणारे Tasgoan तालुक्यातील महाविकास आघाडीतील RR आबा गट तर Khanapur तालुक्यातील महायुतीतील बाबर गट एकमेकांना मदत करणार असल्याचे दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला जोरदार संघर्ष पाहायला मिळणार आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे निधन झाल्याने महायुतीतून सुहास बाबर यांना उमेदवारी फिक्स असल्याचे बोलले जात आहे. निवडणुका 2-3 महिन्यावर आल्याने बाबर गट पाटील गटावर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाही. त्यामुळे माजी खासदार संजय काका पाटील यांचा पाठिंबा असला तर RR आबा गट ही आमच्या पाठीशी ताकदीने असल्याचे युवा नेते रोहित पाटील यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधत बाबर गटाने दाखवून दिल्याने विधानसभेला जोरदार विजय मिळवायचा या ईर्ष्येने बाबर गट रिंगणात उतरणार असल्याचे दिसत आहे. रोहित पाटलांच्या वाढदिवसात सुहास बाबर यांचे पोस्टर पाहिल्याने आगामी निवडणुकीतील बाबर गटाची रणनीती दिसून येते. त्यामुळे माजी खासदार संजय काका पाटील यांचा पाठिंबा मिळवलेल्या पाटील गटाला आमचं ठरलंयचे बॅनर दाखवत बाबर गटानेही जोरदार प्रत्युत्तर दिल्याने मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.